मित्रांनो नमस्कार. गेल्या तेरा जानेवारीपासून कुंभमेळा तीर्थराज प्रयागराज येथे भरलेला आहे आणि या कुंभमेळ्यादरम्यान दररोज दिवसेंदिवस काहीतरी नवीनच घटना हे ऐकायला मिळत असतात. यापूर्वीही हर्षा रिचारिया यांच्याबद्दल ऐकायला मिळाले होते की त्यांनी साधू वेश धारण करून त्या शाही स्नानाच्या दरम्यान रथामध्ये बसल्या होत्या. त्यावर बऱ्याच संत मंडळीने आक्षेप घेतले होते. असाच एक वाद दोन तीन दिवसापूर्वी निर्माण झालेला आहे आणि तो म्हणजेच नव्वदच्या दशकात सुपरस्टार असलेली अभिनेत्री ममता कुलकर्णी हिच्याबद्दल. तर नेमकं काय प्रकरण हे आहे हे आपण जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नव्वदच्या दशकामध्ये अनेक अभिनेत्री या सुपरस्टार झाल्या होत्या. त्या सुपरस्टार अभिनेत्रीपैकीच एक म्हणजे ममता कुलकर्णी. या अभिनेत्रीने प्रेक्षकांच्या मनावर हे अधिराज्य गाजवले होते. अनेक उत्कृष्ट चित्रपट या चित्रपटामधून तिने अतिशय प्रभावीपणे काम केले होते आणि या कामामुळेच प्रेक्षकांनी तिला प्रचंड असा प्रतिसाद दिला होता. ही अभिनेत्री जितकी प्रसिद्ध झाली तितकीच वादग्रस्त सुद्धा ठरलेली आहे. त्याचे कारण असे की तिने एका ड्रग्स माफिया जो दुबईमध्ये राहत होता त्याचं नाव होतं विकी गोस्वामी याच्याबरोबर लग्न केल्यामुळे ती चर्चेत आली. यापूर्वी देखील अंडरवर्ल्ड डॉन डी कंपनीशी तिचे संबंध होते असे देखील म्हटले गेलेले आहे. विकी गोस्वामी याच्याशी लग्न केल्यानंतर ती काही काळ दुबईमध्ये राहिली होती आणि दुबईमधून आल्याच्या नंतर तिला तुरुंगात देखील जावे लागले होते.
त्यानंतर ती परत बाहेर देशात ही वास्तव्य करायला गेली होती आणि सुमारे दहा बारा वर्षाच्या कालखंडानंतर आता ती अचानकपणे तीर्थराज प्रयागराज येथे भरलेल्या कुंभमेळ्यामध्ये प्रेक्षकांना ती निदर्शनास आली आणि कारण होते श्री लक्ष्मी त्रिपाठी यांनी तिला महामंडलेश महामंडलेश्वर केल्याचं. त्यांनी शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ममता कुलकर्णी हिला शाही स्नान करून तिचा पट्टाभिषेक केला आणि तिला श्री यमाई ममता नंदगिरी असे नाव दिले आणि इथून पुढेच वादाला सुरुवात झाली. तो वाद म्हणजे असा की काही संत मंडळींचं आणि महामंडलेश्वर तसेच किन्नर आखाड्यातील सुद्धा महामंडलेश्वर असलेल्या काहींचं म्हणणं आहे, त्यापैकीच एक आहे हिमांगी सखी यांचं, की महिला ह्या आमच्या किन्नर आखाड्यामध्ये येतात आणि त्यांना एकाएकीच महामंडलेश्वर केले जाते, हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण त्यांची काही तपश्चर्या वगैरे नाही, त्यांचं अंडरवर्ल्ड डॉन डी कंपनीशी संबंध आहेत आणि ड्रग्ज माफिया देखील च्या बाबतीत देखील त्यांनी त्या जेलमध्ये गेलेले आहेत. असे असताना देखील त्यांना किन्नर आखाड्याचे जे प्रमुख आहेत लक्ष्मी त्रिपाठी यांनी त्यांना महामंडलेश्वर ही पदवी दिली, तर हे कुठेतरी चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर हर्षाचार्य यांना ज्या संतांनी विरोध केला होता, ज्या महाराजांनी, ते ते आनंद स्वरूप महाराजांनी देखील ममतागिरी यांच्या महामंडलेश्वर पदावर आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे की हे पद खूप मोठं आहे, शंकराचार्यानंतरचं दुसऱ्या नंबरचं पद हे महामंडलेश्वर पद असतं मित्रांनो. तर आपण आमच्या मागील व्हिडिओ देखील बघितलेलं आहे की या साधारण साध्वी जर व्हायचं असेल तर त्यांना कमीत कमी दहा ते बारा वर्षे तपश्चर्या करावं लागते, गुरुच्या सानिध्यात राहावं लागतं आणि कठीण तपश्चर्या केल्याच्या नंतर गुरु ज्यावेळेस ठरवतात की हा खरो ही खरोखर ही महिला खरोखर या योग्यतेची आहे आणि हे कार्य ती जोमाने पुढे नेल आणि त्याच्यानंतरच हे पद त्यांना साध्वी पद मिळतं आणि साध्वी पद मिळाल्याच्या नंतर पुढे महामंडलेश्वर म्हणजेच त्यांना पूर्णपणे शास्त्राचं धर्माचं पूर्ण शिक्षण हे घ्यावं लागत असतं. मित्रांनो, आपल्या जर सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर काही अभ्यास न करता एखाद्याला डायरेक्ट पी एच डी पदवी देणं असंच असल्या अशातलाच हा प्रकार आहे. म्हणून संत महंतांनी ममता कुलकर्णी यांच्या महामंडलेश्वर पदाला विरोध केलेला आहे. दुसरीकडे काही संत महंत यांनी तिला पाठिंबा देखील दिलेला आहे. त्यापैकीच जुन्या आखाड्याचे असलेले प्रवक्ते जे आहेत ते म्हणजेच नारायणगिरी महाराज यांनी ममताला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी सांगितले आहे की अचानकपणे सुद्धा महामंडलेश्वर करता येऊ शकते. तर अशाच प्रकारचा हा वाद चालू आहे. नेमके आता ममता कुलकर्णी की ज्या यमाई श्री यमाई ममता नंदगिरी झालेल्या आहेत, महामंडलेश्वर मंडलेश्वर झालेले आहेत, त्यांचे पद किती दिवस टिकते हेच आपल्याला बघावे लागेल. तर काहींचं म्हणणे असे आहे की नेमके ममता कुलकर्णी हिने किन्नर आखाडाच का बरं निवडला, तर त्याबद्दल मित्रांनो याच्याविषयी सांगितलं जातं की किन्नर आखाड्याचं जी स्थापना यांची झाली होती ती म्हणजेच दोन हजार पंधराला हा किन्नर किन्नर आखाडा अस्तित्वात आला होता. त्यानंतर यांना खूप विरोध झाला आणि दोन हजार एकोणीस नंतर जुन्या आखाड्याने त्यांना मान्यता दिलेली आहे. आणि ह्या आखाड्यामध्ये म्हणजे इतर जे तेरा आखाडे आहेत त्यांच्यापेक्षा यांचे नियम वेगळे आहेत. त्यांना भौतिक जे सुखसुविधा आहेत, उदाहरणार्थ समजा आता ममता कुलकर्णी ही महामंडलेश्वर बनलेली आहे, तर किन्नर आखाड्यातून त्यांना त्या म्हणजे पार्टी वगैरे असेल तर तिथे सुद्धा जाता येतं, म्हणजे त्यांना सवलत आहे. एकीकडे त्या संन्यासी पण त्यांनी जो वेश धारण केलेला आहे आणि दुसरीकडे त्यांना ते सवलती पण त्याच्यामध्ये आहे किन्नर आखाड्यामध्ये, म्हणूनच त्यांनी तो आखाडा निवडलेला आहे. त्या आखाड्याची त्यांनी निवड केलेली आहे की भौतिक सुखाचा त्याग पण करता येणार नाही आणि त्याच्यामध्ये आपल्याला जाऊ जाता पण येऊ शकतं. तर असे यातील काही नियम आहेत.
तर आता हा वाद नेमका कुठपर्यंत चालतो आणि त्यांचं ब- पद हे लोक ज- ज्याप्रमाणे त्यांना अभिनेत्री म्हणून लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं, तसेच त्यांना आता लोक महामंडले सामान्य आपण सामान्य जनता आणि सामान्य जनता त्यांना आता त्या महामंडलेश्वर पदानंतर देखील किती चांगल्या प्रणे प प्रमाणे चांगल्या पद्धतीने त्यांना त्यांचा स्वीकार करते हेच आपल्याला बघावं लागेल. तर मित्रांनो, आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.